पुढे नेणारे असे आपले युगप्रवर्तकचे अध्यक्ष आणि आता युगप्रवर्तक नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक गौतमरावजी खरात आणि नव्याने आज त्या संस्थेचे अध्यक्ष झालेले दत्ताशेठ कोकणे, उपाध्यक्ष संजय फडके, माझे सहकारी शरद बँकेचे तज्ज्ञ संचालक आर्वीकर साहेब, गावातील प्रतिष्ठित व्यापारी दत्ताशेठ झुंझुरके, या संस्थेला नव्याने लाभलेले सर्व संचालक, सर्व सभासद, शेअरहोल्डर यांचं मनापासून मी स्वागत करते आणि अभिनंदन करते. सर्व प्रतिष्ठित व्यक्ती सभासद आहेत, शेअरहोल्डर आहेत. एक शरद बँकेची संचालिका, या गावची माजी सरपंच म्हणून सांगायला आवडेल की जेव्हा कधी गरज असेल संस्थेला, पतसंस्थेला, त्यावेळेस मी माझ्या परीने सर्वतोपरी मदत करायला नेहमीच असणार आहे. आणि जसं सरांनी सांगितलं, त्यांचे मुद्दे अक्षरशः म्हणजे सगळ्यांनी अधोरेखित करण्यासारखे आहेत. कासा असेल, CD ratio असेल, NPA असेल, या सगळ्या गोष्टींचा आपण नेहमी विचार करायला हवा. स्पेशली अध्यक्ष आणि उपाध्यक्षांना मी सांगेल, प्रत्येक महिन्याच्या महिन्याला मीटिंग झाली पाहिजे, सर्व सभासद त्यावेळेस उपस्थित पाहिजे, कारण नव्याने आपण सुरुवात करतोय. स्थापना करणं फार सोपं आहे, पण एखादी संस्था चालवणं फार अवघड आहे. कारण आता आम्ही सुद्धा पाहतो की RBIचे रूल्स अँड रेग्युलेशन एवढे कडक आहेत, निर्बंध एवढे कडक आहेत की अक्षरशः मोठ्या मोठ्या बँका सुद्धा हतबल होत आहेत. मी घाबरवत नाहीये, पण आपण जर सुरुवातीपासून व्यवस्थित प्रयत्न केले तर संस्था पुढे नेण्यावाचून कुणीही अडवू शकणार नाही. आपल्या गावामध्ये महात्मा फुले पतसंस्था असेल, रामग्रामीण पतसंस्था असेल, सावतामाळी पतसंस्था असेल, यांचंही काम आपण पाहतो. अतिशय उत्कृष्ट काम ते करतात आहे. सल्ला एवढा राहील की विपणन क्षेत्रामध्ये सुद्धा आपण काम करावं, खरेदी विक्री असेल. आणि जसं सरांनी सांगितलं की तळागाळातल्या लोकांना कर्ज देऊन ते कर्ज वसूल होणं आणि प्रत्येक समाज घटक पुढे कसा जाईल याचा प्रयत्न करणं, हा एक नवीन होऊ घातलेल्या पतसंस्थेचा एक अधोरेखित नियम असला पाहिजे की आम्हाला तळागाळातल्या लोकांना पत द्यायची आहे. पतसंस्थेचा अर्थच आहे की जी लोक तळागाळात आहेत, जे समाजात पुढे जायचे त्यांना, पण आर्थिकदृष्ट्या ते सक्षम नसल्यामुळे ते करू शकत नाहीये, तर त्यांना मदत करणं हे पतसंस्थेचं काम असलं पाहिजे. सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देते, माझं मनोगत थांबवते. जय हिंद, जय सहकार.